जिद्दल नॉन स्ट्राईक वर जिद्दन आणि जिद्दान आणि शाहिद शहीद शाहिद.
जिद्दन.
सामन्याचं पहिलं शतक टाकतोय तो कोळपेवाडीचा गौरव. सामन्याचं पहिलं शतक घेऊन आलाय तो गौरव. या सामन्याचे पंच म्हणून वाल्मिक भाऊ राजगुरू आणि सागर भाऊ थोरात. हा सामना चालू होत आहे. पंच
मैच में बहुत रोमांच आने वाला है.
बॉल टाकतोय तो गौरव. स्ट्राईक वरती जिद्दान. बघूया आपल्या संघासाठी जिद्दान किती रनाची भागीदारी पार करतोय ते. परत एकदा बॉल टाकतोय तो गौरव. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा खणखणीत षटकार. फिरंग्यामध्ये खणखणीत षटकार जिद्दालच्या बॅट मधून. पहिल्याच बॉलवर पहिलाच षटकार. बघूया आज जिद्दाल किती जिद्दीने षटकार मारतोय ते. परत एकदा मारण्याचा प्रयत्न आणि हा सुंदर असा झेल बॉलरच्या हातातून सुटलेला आहे. खूपच सुंदर फिल्डिंग इथे गौरव. परत एकदा बॉल टाकतोय तो गौरव आणि स्ट्राईक वरती जिद्दाल. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न पण पंचांचा निर्णय वाईड. परत एकदा बॉल टाकतोय तो गौरव, समजू शकलेला नाही तो आणि पंचांनी वाईड दिलेला आहे. वाईड. धावसंख्या झाली ती आठ धावा. खूपच एकशे एक रनांचं आव्हान sangamner कुरण संघासाठी आणि खूपच कणकणीत कॉमेंट्री बॉक्स वरून षटकार. सुंदर असा जिद्दालच्या बॅट मधून सहा धावांसाठी षटकार.
चौदह रनों पे पहली ओवर
परत एकदा बॉल टाकतोय तो गौरव आणि स्ट्राईक वरती जिद्दाल. बघूया जिद्दाल आपल्या संघासाठी किती रनाची भागीदारी. परत एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा पण खणखणीत षटकार. सुंदर अशी बॅटिंग करतोय जिद्दाल.
एक षटकार मारला राहुल यांच्याकडून.
जिद्दालच्या बॅट मधून आपल्याला बघायला मिळणार आहे आता धडाकेबाज षटकार. लगातार दोन षटकार मारले. परत यानंतर परत एक षटकार मारलं तर राहुल कोंडे यांच्याकडून परत एक बक्षीस.
मनीष दिनकरराव गाडे, व्हाईस चेअरमन, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना या ठिकाणी त्यांचं पण आगमन झालेलं आहे. पंचांनी वाईट दिलेला आहे. मनीष शंकरराव गाडे, व्हाईस चेअरमन, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब सहकारी साखर कारखाना या ठिकाणी त्यांचं पण आगमन झालेलं आहे. एक धाव पळून पूर्ण, दोन धावा, धाव संख्या झाली ती तेवीस धावा. सामन्याचं दुसरं शतक चालू. बॉल टाकतो तो गौरव. बघूया पुढे तो मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव पळून पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धावा. सामन्याचं दुसरं शतक समाप्त नंतर धाव संख्या झाली ती पंचवीस धावा. एकच झालं का?
रन
पहिली जोर झाली का पंच?
एक ही ओवर में पच्चीस रन रोकते हुए उरण की टीम।
सामन्याचं पहिलं शतक समाप्त नंतर धाव संख्या झाली ती पंचवीस धावा. सामन्याचं दुसरं शतक घेऊन येतोय तो. स्ट्राईक वरती आलाय तो शाहिद, नॉन स्ट्राईक वर जिद्दान. खूपच सुंदर बॅटिंग जिद्दान द्वारा. बघूया आता सामन्याचं दुसरं शतक कोण घेऊन येतोय तो. लवकरात लवकर, वेळ होतोय. पंच पंच वेळ होतोय, वेळ. वाल्मिक राजगुरू वेळ होतोय. kolpewadi मो मोमदिया संघ दोस्ती दोस्ती सॉरी. परत एकदा सामन्याचं दुसरं शतक घेऊन येतोय तो अर्षद. अर्षद सामन्याचं दुसरं शतक टाकतोय तो अर्षद. स्ट्राईक वरती शाहिद, नॉन स्ट्राईक वर जिद्दल. बघूया आपल्या संघासाठी हर्षद कशी बॉलिंग टाकतोय ते. परत एकदा बॉल टाकतोय तो हर्षद. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, समजू शकलेला नाही तो. आणि बघूया डॉट बॉल, सुंदर अशी बॉलिंग करतोय तो हर्षद. परत एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, समजू शकलेला नाही तो. धावसंख्या झाली ती पंचवीस धावा. परत सलग तीन षटकार मारले राहुल खोंड यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक.
बघूया परत एकदा जिद्दाल स्ट्राईक वरती बॉल टाकतोय तो हर्षद, पुढे जाऊ मारण्याचा प्रयत्न आणि नो बॉल. पंचांचा निर्णय no ball, no no ball. परत एकदा बॉल टाकतोय तो हर्षद, स्ट्राईक वरती जिद्दाल. बघूया परत मारण्याचा प्रयत्न पण समजू शकलेला नाही तो हर्ष जिद्दाल. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच बॉल आहे का? बॉल आहे. सत्तावीस धावसंख्या, एकशे एक रनाची कुरण संघाला इथे भागीदारी करायची आहे. सुंदर अशी बॉलिंग हर्षदची, समजू शकलेला नाही तो शाहिद. परत एकदा स्ट्राईक वरती शाहिद. बघूया आपल्या संघासाठी दोन्ही खेळाडू किती रनाची भागीदारी करता इथे. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा खणखणीत षटकार सहा धावांसाठी. बचाव. सुंदर असं नियोजन गोदावरी संघाकडून. रोमॅन्टिक असे होणारे सामने. परत एकदा बॉल टाकतोय तो हर्षद, स्ट्राईक वरती शाहिद आणि हा पंचांनी दिलेला वाईड. धावसंख्या झाली ती चौतीस धावा. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा बॉल समजू शकलेला नाही आणि माग दोन रन, दोन रन. सुंदर अशी ओव्हर टाकली ती हर्षदनी. धावसंख्या झाली ती छत्तीस धावा, छत्तीस.
तीस रन. दो ओवर का खेल खत्म होने के बाद छत्तीस रन.
धावसंख्या झाली ती छत्तीस धावा.
तीन ओवर का खेल बाकी,
सामन्याचं दुसरं शतक समाप्तीनंतर
ओवर का खेल बाकी है अभी भी के लिए.
सामन्याचं तिसरं शतक घेऊन येत होतो
अठारह अठारह गेंदों में बासठ रनों का लक्ष्य के लिए रन.
आणि कुरण संघासाठी अठरा चेंडू मध्ये पासष्ट धावांची गरज. बघूया कुरण संघ आपल्या संघासाठी हा मॅच ओढून आणतोय की काय.
लगभग बाईस रन चाहिए एक ओवर में जीत पूरन sangamner के लिए.
आणि बऱ्याच वेळेस हे दोन्ही संघ एकमेकासमोर सामना खेळण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आलेले आहे. दोन्ही संघ कुठेही मॅचेस असल्यानंतर हे दोन्ही संघ एक एका समोर एक खेळण्यासाठी आलेले आहे. आणि हा असा फायनलचा सामना आज मळेगाव थडी येते. जास्त वेळ न घालवता दोस्ती kolpewadi दोस्ती, जास्त वेळ घालू नका, वेळ होतोय.
kolpewadi की टीम रणनीति बनाती हुई.
परत एकदा सामन्याचं तिसरं शतक घेऊन येतोय तो. सामन्याचं तिसरं शतक घेऊन आलाय तर पप्पू देठे. बघूया पप्पू देठे आपल्या संघासाठी कशी बॉलिंग करतोय ते. परत स्ट्राईक वरती जिद्दान, जिद्दान बघूया आणि बॉल टाकतोय तो पप्पू. अठरा बॉल मध्ये पासष्ट रनांची आवश्यकता कुरण संघासाठी. अठरा चेंडू पासष्ट धावा. परत एकदा बॉल टाकतोय तो पप्पू, स्ट्राईक वरती जिद्दाल. बघूया पुढे तो मारण्यात प्रयत्न, खणखणीत षटकार एकशे ऐंशी मीटरचा फिरंग्यामध्ये. खूपच सुंदर बॅटिंग जिद्दालच्या बॅट मधून खणखणीत षटकार. बेचाळीस धाव संख्या,
ओवर की खाली गेंद हो गई वो बयालीस रनों का.
धाव संख्या झाली ती बेचाळीस धावा. सतरा चेंडू मध्ये एकोणसाठ धावांची गरज कुरण संघासाठी. परत एकदा बॉल टाकतोय तो पप्पू, स्ट्राईक वरती जिद्दाल. बघूया पुढे तो मारण्याचा प्रयत्न आणि एक रन पळून पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण, चौवेचाळीस धावा. परत एकदा बॉल टाकतोय तो पप्पू, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव, दुसरी धाव पूर्ण.
पचपन रनों की जरूरत.
सुंदर अशी बॉलिंग करतोय तो पप्पू देठे. बघूया जिद्दाल आपल्या संघासाठी आणि हा पंचागुण वाईड. परत एकदा खणखणीत षटकार कॉमेंट्री बॉक्स वरून एकशे नव्वद मीटरचा. धाव संख्या झाली ती त्रेपन्न धावा.
अड़तालीस रन.
अठ्ठेचाळीस रनांची आवश्यकता कुरण संघासाठी. चौदा बॉल अठ्ठेचाळीस. परत एकदा बॉल टाकतोय तो पप्पू, परत पुढे तो मारण्याचा प्रयत्न आणि हा उंचाव मारलाय आणि हा अमरच्या हातात झेल. जिद्दाल नाराज होऊन परततो तो जिद्दाल. आपल्या संघासाठी खूपच प्रयत्न जिद्दाल पण कॅच आउट होऊन परततोय तो. जिद्दालची जागा घेण्यासाठी आलाय तो, जिद्दालची जागा घेण्यासाठी आलाय तो आरिफ. बघूया ही जोडी आपल्या संघाला विजय मिळवून देते का काय. फायनलचा सामना मळेगाव थडीचे पूर्ण प्रेक्षक या ठिकाणी सामना बघण्याचा आनंद घेण्यासाठी. परत एकदा स्ट्राईक वरती आलाय तो आरिफ. बघूया आरिफ आलाय, बॉल टाकतोय तो पप्पू, बॉल टाकतोय तो पप्पू आणि मारण्याचा प्रयत्न समजू शकलेला नाही तो आरिफ. सामन्याचं बारा चेंडू मध्ये अठ्ठेचाळीस धावांची आवश्यकता. बारा चेंडू अठ्ठेचाळीस धावा. बघूया आता, बघूया यो सामना कोणाच्या घशात जातोय. बारा चेंडू मध्ये अठ्ठेचाळीस धावा. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. या सामन्याचं तिसरं शतक घेऊन येतोय तो अर्शद. अर्शद भाई सामन्याचं चौथं शतक टाकतोय तो अर्शद.
त्याला जर चार सिक्स भेटले ना आता.
अरे बापरे. परत एकदा बॉल टाकलाय तो अर्शदनी. बघूया खणखणीत असा सहा धावांसाठी षटकार. सुंदर अशी बॅटिंग संगमनेर कुरण या खेळाडूकडून. खूपच नावाजलेली जोडी आरिफ आणि शाहिद.
परत एकदा बॉल टाकतो तो हर्षद, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न समजू शकलेला नाही आणि पंचांनी वाईड. धाव संख्या झाली ती साठ धावा.
अकरा चेंडू एक्केचाळीस धाव.
अकरा चेंडू मध्ये एक्केचाळीस रनांची आवश्यकता कुरण संघासाठी. कुरण sangamner या संघाला अकरा चेंडू एक्केचाळीस धावा.
एक्केचाळीस धाव.
बॉल टाकतोय तो हर्षद भाई, परत एकदा स्ट्राईक वरती, परत उंचावून कणकणीत षटकार, सुंदर असा षटकार, दोनशे दहा मीटरचा षटकार. नाबाजलेली जोडी,
दस गेंदों में अभी भी पस्तीस रनों की जरूरत है.
सुंदर अशी जोडी, रोमॅन्टिक मॅच आणि सुंदर असे षटकार आपल्याला बघायला मिळत आहे. दहा चेंडू मध्ये पस्तीस धावांचं लक्ष आणि बघूया ही जोडी हे रन पूर्ण करते. परत एकदा खणखणीत षटकार कॉमेंट्री बॉक्स वरून सहा धावांसाठी. बहात्तर धावा पूर्ण झाले.
नऊ एकोणतीस.
सामन्याचं चौथं शतक चालू. बॉल टाकतो तो हर्षद. सुंदर असे शाहीदच्या बॅट मधून आपल्याला बघण्यास मिळणार आहे ते षटकार. बघूया
नऊ एकोणतीस.
नऊ चेंडू मध्ये एकोणतीस धावा कुरण संघाला. नऊ एकोणतीस. बघूया आता बॉल टाकतोय तो हर्षद भाई. सुंदर अशी बॉलिंग हर्षदची. उत्कृष्ट स्कोरर प्रशाक प्रसाद राटळ. परत एकदा बॉल टाकतोय हर्षद भाई, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न समजू शकलेला नाही तो आणि रिव्ह्यू घेतलाय, रिव्ह्यू. बर, थर्ड अंपायर बघा बघा
झालं सांगा आता.
कॅमेरामॅन एक मिनिट एक मिनिट बघताय बघताय.
हलू नका रे, वर हलू नका रे, ए हलू नका ना.
पोहोचले पोहोचले काका.
Not out, not out, not out, not out. टारली हलू नका कोणीच.
जालूमामा पांढरे यांचं आत्ताच आगमन झालं, त्याबद्दल मळेगाव थडी यांच्याबद्दल सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जालूमामा आता तुम्ही बसून घ्या.
सामना चालू करायचा आहे. बॉल टाकतो तो हर्षद. बघूया परत एकदा, परत एकदा खणखणीत षटकार, सुंदर असा षटकार. अठ्याहत्तर धावसंख्या,
सात बॉल.
सात बॉल मध्ये तेवीस धावांचं लक्ष, सात बॉल तेवीस. बघूया
आणि शाहीद.
शाहिद सुंदर अशी बॅटिंग करतो शाहिद. परत एकदा एक एक धाव पळून दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धावा, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या तीन धावा. पंच तीन धावा, तीन धावा. सामन्याचं चौथं शतक समाप्त नंतर धावसंख्या झाली ती.
एक्क्याऐंशी धावा, सहा चेंडू वीस धावा.
सामन्याचं पाचवं शतक, या पाच शतकात सलग तीन षटकार मारीन
जालू पांढरे.
जालूभाऊ पांढरे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. तीन सलग तीन षटकार मारीन त्याला.
सहा सहा वीस लागत आहे.
तुम्ही खाली बसा. सोमभाऊ, सोमभाऊ.
सहा वीस.
सहा चेंडू वीस धावा, सहा चेंडू मध्ये वीस धावा. रोमॅन्टिक असा सामना सगळ्यांना बघण्यासाठी मिळणार आहे. सामन्याचं पाचवं शतक टाकतोय तो
मोहित.
मोईज उर्फ पाप्या. सामन्याचं पाचवं शतक घेऊन येतोय तो मोईज.
सुंदर अशी बॅटिंग करते ती कुरण sangamner जोडी शाहिद आणि आरिफ. बघूया या जोडीनं हा सामना खूपच वडाताडीनं खेचून आणलाय. बघूया आता सहा चेंडू मध्ये वीस रनांची आवश्यकता या संघाला जिंकण्यासाठी लागत आहे. परत एकदा सलग तीन षटकार जर शाहिदनं मारले, जालूभाऊ पांढरे यांच्याकडून खणखणीत असा षटकार. सुंदर अशी बॅटिंग शाहीदच्या बॅट मधून आपल्याला खणखणीत षटकार. अजून सलग दोन षटकार मारले. ए पाचशे एक रुपयाचं पारितोषिक जालूभाऊ पांढरे यांच्याकडून देण्यात येत आहे. परत एकदा बॉल टाकतोय तो पाप्या, बघूया परत पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा एक धाव पळून पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या दोन धावा. परत एकदा स्ट्राईक वरती शाहिद, बॉल टाकतोय तो पाप्या, बघूया चार चेंडू मध्ये बारा धावा आणि पळून एक पूर्ण, दुसरी धाव पूर्ण.
एकोणनव्वद. चेंडू बारा.
सुंदर अशी बॅटिंग शाहिदच्या बॅट मधून. जालूभाऊ पांढरे यांच्याकडून तीन चेंडू मध्ये तीन चेंडू मध्ये दहा रनांची आवश्यकता. बघूया
एक बाहेर आलं.
तीन चेंडू दहा धावा. सुंदर असा सामना चालू आहे, फायनलचा सामना. प्रेक्षकांनी या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. तीन चेंडू दहा धावा, जबरदस्त सामना. बघूया सामन्याचे पंच म्हणून सागरभाऊ थोरात, वाल्मिक राजगुरू. परत एकदा उंचावून सहा धावांसाठी षटकार शाहीदच्या बॅट मधून. शाहिद आणि आफ्री.
दोन चार धावा.
अरे दोन चेंडू मध्ये चार धावांची आवश्यकता, दोन चेंडू चार धावा. बघूया आता हा सामना कुरणच्या घशात जातोय की kolpewadi दोस्ती दुनियादारीच्या. बघूया आता टाय झाल्यानंतर हा सामना सुपर ओव्हरचा खेळवला जाईल. टाय झाल्यानंतर सलग दोन षटकार जरी मारले तरी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक सलग दोन. हा एक आणि अजून हा मारला तो आणि अजून एक.
आयोजकांनी
आयोजकांनी बक्षिसासाठी तिकडे तयारी करायची आहे. परत एकदा लवकरात लवकर दोन चेंडू मध्ये चार धावांची आवश्यकता.
खूपच जबरदस्त सामना हा. बघूया कोणाच्या घशात जातोय. बॉल टाकतोय तो मोईज उर्फ पाप्या. परत एकदा स्ट्राईक वरती शाहिद. पुढे तो मारण्याचा प्रयत्न आणि हा एक धाव पळून पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि हा दोन धावा, दोन धावा, एक चेंडू दोन धावा. हा सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हरचा खेळवला जाईल. टाय झाला तर सुपर ओव्हरचा खेळवला जाईल.
मला रेडी सांगा.
कॅमेरामॅन रेडी राहू द्या, रेडी, लक्ष राहू द्या. अटीतटीचा सामना चालू आहे, खूपच अटीतटीचा. एक चेंडू मध्ये दोन धावांची आवश्यकता कुरण संघासाठी. एक बॉल दहा हजाराचा, लक्ष राहू द्या. एक बॉल पडणार आहे तो दहा हजार रुपयाला, लक्ष ठेवा. कुरण संघाला जिंकण्यासाठी दोन धावांची आवश्यकता आणि
शेवटच्या चेंडूची किंमत दहा हजार.
शेवटच्या चेंडूची किंमत दहा हजार रुपये. बघूया आता हा सामना कोण जिंकतोय. परत हा ह्या बॉलला जर षटकार बसला जालूभाऊ पांढरे यांच्याकडून परत पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. सुंदर असा सामना. स्ट्राईक वरती शाहिद, बघूया शाहिद आपल्या बॅट मधून परत एकदा बॉल टाकतोय तो पाप्या आणि हा वाईड, वाईड, पंचांचा निर्णय हा वाईड.
टाय झालेली,
मॅच टाय झालेली आहे.
इक्वल झाली.
विकोल झाली, विकोल, विकोल झाली, विकोल.
कोण आहे ते?
हलू नका, हलू नका. कोण आहे? परत एकदा पुढे तर मारण्याचा प्रयत्न आणि हा
Super over.
super over, super over, super over. पंच, पंच सुपर ओव्हर.
लवकर घ्या.